मात्र एकटे आहात आणि तुम्ही एकटे असल्यामुळं माझं एक म्हणणं होतं.
मी एकटा आहे म्हणून घाबरू नकोस. अगं माझे पराक्रम काय, तू फक्त बघतच राहा काय काय करतो ते.
कशासाठी? आणि म्हणूनच याला कारण होतं. तर तुम्ही एकटे त्यांना युद्धात धुंद देत असताना अनेक वैरी तुमच्या समोर उभे राहणार आणि अशा युद्ध प्रसंगी जर या मार्गाने मी तुम्हाला कहाणीला माहित आहे का, पांडवांची शस्त्र आणि अस्त्र जी एकांतात आहे, एका वृक्षाच्या ढोलीत आहे, ती जर अस्त्र ती शस्त्र जर तुम्ही तुमच्या समवेत घेतली तर नक्की तुम्हाला आणखी यश प्राप्त होऊ शकतंय.
कशासाठी ग? काय काय सांगतेस का? एक लक्षात ठेव, हे तू सांगतेस ते खरं आहे की माझी थट्टा करतेस?
याला कारण आहे, ही थट्टा नाही,
मग हे तुला कसं ज्ञान?
कारण मी पाहिलंय ना, तर ज्यावेळी पांडव बाहेर पडले वनवासाला आणि त्याने ज्या वृक्षाच्या ढोलीत आपली शस्त्र ठेवली ते मी पाहिलं होतं. म्हणून इतरांचे शस्त्र सोडा, पण जर तुम्ही धनुर्धारी पार्थाचं जर ते गांडीव धनुष्य घेतलं ना तर नक्की तुम्हाला आणखी त्याच्या यशाची प्राप्ती होऊ शकते.
आता तशी काही गरज नाही मला, कारण माझे पराक्रम काय, मी दिवे लावणार ते बघतच राहा तू.
नक्की नाही,
पण आता तू सांगतेस म्हणून त्या गांडीव धनुष्याची गरज मला तरी नाही, पण तुझ्या निमित्तानं योगायोगानं किंबहुना ते पाहायला तरी मिळेल.
पूर्ण विश्वास
म्हणजे आहेत कुठं, आहेत कुठं?
आहे कुठं? अहो म्हणूनच रथ या मार्गाने आणला मी.
इथं
आणि या मार्गाने रथ आणण्याचं कारण काही माहित आहे का? पहा युवराज, त्या शमीच्या साल वृक्षाच्या ढोलीत ती सारी वस्त्र आहे, ती पहा, ती पहा.
कुठं? ती अगं बृहन्नडे, अगं भूत, अगं अगं बृहन्नडे, अगं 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 ती ते आत्मे, आणि तू सांगते शस्त्र.
म्हणजे त्या वृक्षाच्या ढोलीत तुम्हाला फक्त दिसतंय ते आत्मे दिसतंय.
अगं अगं जरा थांब ग, अगं जरा थांब ग, घाबरलो नाही.
घाबरलात युवराज, घाबरलात युवराज, घाबरू नका, घाबरू नका युवराज.
कोण घाबरला? कोण घाबरला?
म्हणजे तुम्हाला ते शस्त्र दिसत नाहीये, सर्वत्र दिसतायत.
अगं
म्हणजे त्या वृक्षाच्या ढोलीत तुम्हाला दिसतायत ते आत्मे दिसतायत
ते सापळे दिसतायत, सापळे.
आणि म्हणून तुम्ही घाबरला आहात.
मी घाबरलो नाही. कोण सांगतोय?
घाबरला नाही
मी घाबरणार नाही, पण तिकडे बोट दाखवू नको.
म्हणजे तुम्हाला वाटते की मी सांगते ते खोटे आहे.
अगं ते सापळे आहेत,
तिथं शस्त्र नाहीये, सापळेच बरोबर आहे.
मुळीच नाही.
कारण त्यावेळी मी पाहिलं होतं ना, ते ज्यावेळी त्या वृक्षाच्या ढोलीत ते अस्त्र, ते म्हणजे ते शस्त्र ठेवत असताना त्याने इतर कुणालाही ते समजू नये, इतर कुणीही ते पाहू नये. आणि म्हणूनच यावेळी ते सापळे तुम्हाला दिसतायत, ते आपले ते आत्मे लागले हे त्याने ठेवलं कारण त्यांच्याशिवाय ते कोणालाही दिसणार नाही.
म्हणून ते सापळे आहेत हो, कशासाठी?
पण मी त्यावेळी पाहिल्यामुळे ना
म्हणजे हे आत्मे काही करणार नाही ना?
ते काही करणार नाही, ते येणार नाही आणि आपल्याला ते त्या वृक्षावरील ते शस्त्र दिसणारही नाहीये.
हे इकडे येणार नाही ना? मग बरं आहे.
अर्थात मी त्यावेळी पाहिल्यामुळं नक्की मी आणू शकते.
आणणार कोण?
आणि तुम्हाला जरी खोटं वाटत असेल तर त्या वृक्षापर्यंत मी जाईन आणि नक्की
लवकर ये. अगं खरंच
इतरांची शस्त्र न आणता फक्त धनुर्धारी पार्थाचे गांडीव धनुष्य मात्र घेऊन आले.
हा,
घ्या, आता मात्र तुम्हाला भीती नाहीये.
वा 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 वा, मी उगाच घाबरलो.
आता घाबरण्याची चिंताच
मला वाटलं ते सापळे की काय.
नाही हो.
आता घाबरणार नाही.
मग आता तुम्ही काय ते
तेव्हा वेळ नकोय. रथाचं सारथ्य करण्यासाठी सज्ज हो. आणि एक लक्षात ठेव, आता जास्त वेळ लावू नको.
काय मग
रथाला अशी गती दे, रथ असा गतिमान कर, चटकन आणि पटकन वैरापर्यंत आपल्याला जायला हवंय.
काय म्हणजे तुम्हाला उत्कंठा लागली आहे, तुम्ही वैरी समोर दिसताय असं तुम्हाला झालंय.
उत्कंठा लागली कधी साऱ्यांची. वेळ नकोय.
असं जर झालं असेल तर लवकरात लवकर.
अगं वेगानं, अगं थांब, लांब झाले.
अहो युवराज, का थांबवलात? तुम्ही तर म्हणालात वायू वेगानं वैरापर्यंत घेऊन चला, मग आता का थांबलात तुम्ही?
अगं जरा थांब ग. मी थांबवलं याला कारण आहे. मी घाबरलो नाही.
मग मग तुम्ही का थांबवलात?
कुठे घाबरलो कुठे? रथ तू गतिमान केलास, रथाला तेज गती तू दिलीस, पण जरा बघ तिकडे दूरवर पहा, धुराचे लोट एक सारखे आमच्या दिशेनं येत आहे. काय नेमकं काय हे कळत नाही.
म्हणजे युवराज ते समोर दिसणारे धुळीचे लोक ते दिसल्यामुळे तुम्ही संभ्रमित झालात. तुम्ही जाणीला नाही.
काय
अहो ते धुळीचे लोट कशाचे आहेत माहिती आहेत का?
कशाचे?
सारी कौरव सेना, साऱ्या वीरा समवेत, साऱ्या सैन्या समवेत तुमच्या साम्राज्यावर.
काय?
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.